सुखात असावा, खायाला कोळणाने हातात झोळणा, वर्षाला पळणा नसावा.
ए खायाला कोळणाने हातात झोळणा, वर्षाला पाळणा नसावा.
ए खायाला कोळणाने हातात झोळणा, वर्षाला पळणा नसावा.
ए खायाला कोळणाने हातात झोळणा, वर्षाला पाळणा नसावा.
ए वंशाला मुलगाने बैलाला हुलगाने घोडीला भगना असावा, घोडीला भगना असावा. जवाई लडकाने घरात तेडका, खादीला रेडका नसावा.
ए जावाई लाडकानी घरात तेडका, खादीला रेडका नसावा.
ए जवाई लडकाने घरात तेडका, खादीला रेडका नसावा.
ए जावाई लाडकानी घरात तेडका, खादीला रेडका नसावा.
ए शाळेत जाणार कधी न चुकणार, मुलगा शिकणार असावा, मुलगा शिकणार असावा. मुलीत फिरणार चेष्टा करणार, चपला खाणार नसावा.
ए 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 जीवलग मित्र असावा, पर विश्वासघातकी नसावा, विश्वासघातकी नसावा. कोर्टात वकील असावा, परी खड्ड्यात घालणार नसावा.
ए कोर्टात वकील असावा, पर खड्ड्यात घालणार नसावा.
ए कोर्टात वकील असावा, परी खड्ड्यात घालणार नसावा.
ए कोर्टात वकील असावा, पर खड्ड्यात घालणार नसावा.
ए वेणीत केवडानी भाजीत केवडानी मळणीला तिवडा असावा, मळणीला तिवडा असावा. नदीला भवराने खायाला हावरा, म्हातारा नवरा नसावा.
ए नदीला भौराने खायाला हवरा, म्हातारा नवरा नसावा.
ए नदीला भवराने खायाला हावरा, म्हातारा नवरा नसावा.
ए नदीला भौराने खायाला हवरा, म्हातारा नवरा नसावा.
ए शाईला हिरडाने भाकरीला खरडाने पुढारी फरडा असावा, पुढारी फरडा असावा. तंबाखू खाणार सिगरेट वडणार, दारूत शिकणार नसावा.
ए तंबाखू खाणार सिगरेट वडणार, दारूत झिंगणार नसावा.
ए तंबाखू खाणार सिगरेट ओढणार, दारूत शिंगणार नसावा.
ए तंबाखू खाणार सिगरेट वडणार, दारूत झिंगणार नसावा.
ए खेळाडू पैलवान असावा, पर मैदानी ढिल्ला नसावा, मैदानी ढिल्ला नसावा. गावाला पुढारी असावा, परिगाडवांचा गोंधळ नसावा.
ए गावाला पुढारी असावा, पर गाढवाचा गोंधळ नसावा.
ए गावाला पुढारी असावा, परिगाडवांचा गोंधळ नसावा.
ए गावाला पुढारी असावा, पर गाढवाचा गोंधळ नसावा.
ए पिराजी लिहिणार जय शिवराय मंडळ गाणार, विचार करणारा असावा, विचार करणारा असावा. जांभ्या देणार पेंगत बसणार, काही झालं म्हणणार नसावा.
ए जांभ्या देणार पेंगत बसणार, काय झालं म्हणणार नसावा.
ए जांभ्या देणार पेंगत बसणार, काही झालं म्हणणार नसावा.
ए जांभ्या देणार पेंगत बसणार, काय झालं म्हणणार नसावा.